दरम्यान जिल्हा बँकेला नोटा स्वीकारण्यासाठी बंदी घातली आहे, त्यामुळे नेमके काय काय परिणाम झालेत बघूया.
महाराष्ट्रामध्ये चालू बंद पडलेल्या तसंच भ्रष्टाचारामुळे मान्यता रद्द झालेल्या अशा पस्तीस जिल्हा बँका आहेत. त्यातील सुस्थितीतल्या बँकांमध्ये पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या ठेवी आहेत. रिझर्व्ह बँक नियमानुसार बँकांना ठेवींवरती व्याज द्यावं लागतं. मात्र नोटबंदीनंतर जिल्हा बँका ठप्प झाल्यानं व्याजाचा प्रश्न जटिल झालाय.
ज्या लोकांनी आमच्याकडे पैसे ठेवलेले आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे पैसे ठेवलेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या या एकूण व्याजावरती रिझर्व्ह बँकेचा काहीही संबंध येत नाही. हा भुर्दंड जिल्हा मध्यवर्ती बँकेलाच सोसावा लागणार.
जिल्हा बँकांना रिझर्व्ह बँकेकडून गरजे एवढा पतपुरवठा होत नसल्याचं वारंवार समोर आलंय. त्यामुळे व्याजाचा प्रश्न निर्माण झाल्यानं बँकांचे प्रमुख ग्राहक असलेल्या शेतकरी, दूध उत्पादकांना सध्या चिंतेनं घेरलंय.
या सगळ्यांना आज आम्ही पैसे देऊ शकत नाही. ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्णतः कोलमडली आहे.
राज्यातील टॉप फाईव्ह जिल्हा बँकांची आकडेवारी काय सांगते पहा. पुणे जिल्हा बँक पाचशे चाळीस कोटींच्या ठेवी. नोटबंदीनंतरच्या महिन्यात दोन कोटी सत्तर लाखांच्या व्याजाचा प्रश्न. सांगली जिल्हा बँक तीनशे पंधरा कोटींच्या ठेवी. महिन्याचं एक कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार व्याज कोण देणार? सातारा जिल्हा बँक एकशे सहा कोटींच्या ठेवी. महिन्याला त्रेपन्न लाखाच्या व्याजाचा प्रश्न अजूनही उभा टाकलाय. कोल्हापूर जिल्हा बँक दोनशे सत्याऐंशी कोटींच्या ठेवी. महिनाभरामध्ये एक कोटी त्रेचाळीस लाख मासिक व्याजाचा डोंगर उभा राहिलाय. अहमदनगर जिल्हा बँक दोनशे त्र्याऐंशी कोटींच्या ठेवी. इथे एक कोटी एक्केचाळीस लाखांचं व्याज कुठून द्यायचं असा प्रश्न उभा टाकलाय. जिल्हा बँकांमध्ये जमा झालेल्या हजार पाचशेच्या नोटा रिझर्व्ह बँकेमध्ये जमा करण्याच्या सूचना आल्यात. विशिष्ट आकाराची पार्सल तयार करून जुन्या नोटांची थप्पी लागणार, त्यावरती बँकांचं सील आणि त्या सीलवरती आरबीआयचं सील लागेल. तज्ज्ञांच्या माहितीनुसार ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच जिल्हा बँकांचे व्यवहार सुरळीत होतील. तोपर्यंत व्याज कुणी द्यायचं, रक्कम असूनही चेक बाउन्स होण्यात कुणाचा दोष आहे, अशा प्रश्नांची उत्तरं न विचारलेलीच बरी. राहुल कुलकर्णीसह कुलदीप माने, ABP MAJHA, सांगली.